जातपात तोडक मंडळातर्फे आयोजित वार्षिक अधिवेशनासाठी डॉक्टर babasahebambedkar यांना अध्यक्षीय भाषण देण्यासाठी आमंत्रित केले होते. परंतु जेव्हा जातपात तोडक मंडळाच्या सदस्यांनी बाबासाहेबांचे भाषण आधी वाचले तेव्हा ते भाषण त्यांना त्यांच्या इच्छेनुसार वाटले नाही. त्यावेळेस त्यांनी बाबासाहेबांना भाषणात काही बदल करावयास सांगितले. परंतु जातपात तोडक मंडळास हे माहीत असावयास पाहिजे होते आपण कोणास बदल करावयास सांगत आहे. बाबासाहेबांनी एक शब्दही नाही बदलला जाणार असे सांगितले. शेवटी मंडळाने त्यांचा होणारा कार्यक्रमच रद्द केला. परंतु बाबासाहेबांनी स्वखर्चाने भाषण छापून घेतले व त्या पुस्तकास जातीव्यवस्थेचे निर्मूलन हे व इंग्रजीमध्ये ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे नाव दिले. त्यांनी छापलेल्या भाषणाचे सर्व स्तरातून अनेक प्रकारे चर्चा झाली. प्रत्येकाने आपापली मते प्रदर्शित केली. परंतु मुख्यपणे गांधीजींनी हरिजन साप्ताहिकात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी लेख लिहिला. सर्वांच्या प्रश्नांना उत्तरे न देता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या लेखाला जशास तसे उत्तर दिले. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या उत्तरातच गांधीजींचे प्रश्न येतात म्हणून गांधीजींच्या लेखाची माहिती न देता बाबासाहेबांनी कसे उत्तर दिले ते आपण पाहू. जर कोणास गांधीजींच्या लेखाचीही सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये लिहा किंवा आपणास महाराष्ट्र शासन प्रकाशित जातीव्यवस्थेचे निर्मूलन या पुस्तकात याची माहिती मिळेल. तरी याची आवश्यकता भासणार नाही याची मला खात्री वाटते. तर पाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना काय उत्तर देतात. एक. जातपात तोडक मंडळासाठी जात या विषयावर मी तयार केलेल्या भाषणाची दखल महात्म्याने त्यांच्या हरिजनमध्ये घेऊन माझा सन्मान केल्याबद्दल मी अतिशय कृतज्ञ आहे. त्यांनी केलेले माझ्या भाषणाचे परीक्षण बारकाईने पाहिल्यास माझ्या असे लक्षात आले की जात या विषयावर मी व्यक्त केलेल्या मतांशी महात्माजी पूर्णपणे असहमत आहे. मला वा वाद करण्यास भाग पाडणारे विशेष कारण असल्याशिवाय मी माझ्या विरोधकांशी विवाद करीत नाही. माझा विरोधक जर क्षुल्लक अप्रसिद्ध माणूस असता तर मी त्याचा पाठपुरावा केला नसता, परंतु माझा विरोधक साक्षात महात्मा असल्यामुळे मला असे वाटते की त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेल्या मतांचा मी समाचार घेतलाच पाहिजे. त्यांनी मला दिलेल्या सन्मानाचे कौतुक करीत असतानाच न होऊ शकलेले भाषण छापण्यामागे लोकांनी मला विसरू नये हे माझे उद्दिष्ट होते असे सूचित करून महात्म्याने माझ्यावर मला प्रसिद्धीचा हव्यास असल्याचा आरोप केला आहे. याचे मला आश्चर्य वाटले.
महात्मा जे काय पाहिजे ते म्हणत हे भाषण प्रसिद्ध करण्यामध्ये मागे हिंदूंना विचार करायला लावणे आणि त्यांच्या भूमिकेचा आढावा घ्यायला उद्युक्त करणे हा माझा हेतू होता. मी कधीही प्रसिद्धीचा भुकेला नव्हतो आणि मी असे सांगू इच्छितो की मला माझ्या अपेक्षेपेक्षा किंवा गरजेपेक्षा जास्त प्रसिद्धी मिळाली आहे. परंतु समजा की प्रसिद्धी मिळविण्याच्या उद्देशाने मी ते भाषण प्रसिद्ध केले तर माझ्यावर कुणी दगड फेकावा. महात्म्यासारख्या काचेच्या घरात राहणाऱ्यांनी तर नक्कीच नाही. दोन. माझा हेतू बाजूला ठेवू. मी माझ्या भाषणात उपस्थित केलेल्या प्रश्नाविषयी महात्माजींना काय म्हणायचे आहे? सर्वप्रथम माझे भाषण वाचणाऱ्या कुणालाही लक्षात येईल की मी उपस्थित केलेले प्रश्न महात्म्याच्या लक्षातच आलेले नाहीत आणि त्यांनी निर्माण केलेले प्रश्न, ज्याला त्यांनी माझे आरोपपत्र म्हटलेले आहे, त्या भाषणातून निर्माण होत नाहीत. माझ्या भाषणात मी मांडायचा प्रयत्न केलेल्या मुद्द्यांची पुढीलप्रमाणे सूची देता येईल. एक. जातीने हिंदूंचे वाटोळे केले आहे. दोन. चातुर्वर्ण्याच्या पायावर हिंदूंचे पुनर्गठन अशक्य आहे, कारण वर्णव्यवस्था ही गळक्या घागरीसारखी किंवा स्वतःच्या नाकाच्या दिशेने पळण्यासारख्या माणसासारखी आहे. स्वतःच्या सद्गुणांच्या आधारावर स्वतःला टिकवून ठेवण्यास ती असमर्थ आहे. तिच्यामध्ये प्रत्येक वर्णद्रोहा विरुद्ध अंमलात आणता येईल असे कायद्याचे पाठबळ अस्तित्वात नसेल तर त्याची जातीमध्ये अधःपतित होण्याची अंगभूत प्रवृत्ती आहे. चातुर्वर्ण्याच्या पायावर हिंदू धर्माचे पुनर्गठन हानिकारक आहे, कारण वर्णव्यवस्थेचा परिणाम सर्व लोकांना ज्ञानसंपादनाची संधी नाकारून त्यांना अवनत करण्यात आणि शस्त्र बाळगण्याचा अधिकार नाकारून लोकांचे खच्चीकरण करण्यात आला आहे. हिंदू समाजाचे पुनर्गठन स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांना मान्यता देणाऱ्या धर्माच्या आधारावर केले पाहिजे. हे उद्दिष्ट साध्य होण्यासाठी जात आणि वर्णाच्या मागे असलेल्या धार्मिक पावित्र्याची जाणीव उद्ध्वस्त केली पाहिजे. जात आणि वर्णाचे पावित्र्य केवळ धर्मशास्त्रांचा दैवी आधार नाकारूनच उद्ध्वस्त करता येऊ शकते. यावरून असे लक्षात येईल की महात्म्याने उपस्थित केलेले प्रश्न अगदीच संदर्भहीन आहेत आणि त्यांना भाषणातील मुख्य युक्तिवाद समजलेच नाहीत. तीन. आता महात्म्याने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या तात्पर्याची मी तपासणी करतो. महात्म्याने उपस्थित केलेला पहिला मुद्दा म्हणजे मी संदर्भ दिलेले धर्मग्रंथ अधिकृत नाहीत. या बाबतीत मी जाणकार नाही हे मी कबूल करतो, परंतु मला हे सांगायला आवडेल की मी संदर्भ दिलेले ग्रंथ स्वर्गीय टिळकांच्या लिखाणामधून निवडलेले आहेत आणि स्वर्गीय टिळक संस्कृत भाषा आणि हिंदू धर्मशास्त्रांचे तज्ज्ञ जाणकार होते हे सर्व मान्य आहे. त्यांचा दुसरा मुद्दा असा की धर्मशास्त्रांचा अन्वयार्थ विद्वानांनी नव्हे तर संत महात्म्यांनी लावला पाहिजे आणि ते संतांनी जसे समजून घेतले तसेच समजून घेतले पाहिजे. त्यानुसार धर्मशास्त्रे जात आणि अस्पृश्यतेला पाठिंबा देत नाहीत. पहिल्या मुद्द्याबाबत मला महात्म्याला विचारायचे आहे की धर्मशास्त्रे प्रक्षिप्त असल्याने आणि संतांनी त्यांचा वेगळ्या पद्धतीने अर्थ लावल्याने काय हासिल होणार आहे? अस्सल आणि प्रक्षिप्त शास्त्रांमध्ये सामान्य लोक फरक करत नाहीत. त्यांना धर्मशास्त्रे आहेत तरी काय हेही माहीत नाही. ते अगदीच निरक्षर असल्यामुळे त्यांना धर्मशास्त्रातील अंतर्भूत गोष्टी माहीत नाहीत. त्यांना जे सांगितले गेले त्यावर त्यांनी विश्वास ठेवला आहे आणि त्यांना असे सांगितले गेले आहे की जात आणि अस्पृश्यतेचे पालन धार्मिक कर्तव्य म्हणून करावे अशी धर्मशास्त्रांची आज्ञा आहे. संतांच्या संदर्भात आपण हे मान्य केले पाहिजे की केवळ विद्वान असलेल्यांच्या तुलनेत संतांची शिकवण कितीही वेगळी आणि उदात्त असली तरी ते शोचनीयरित्या प्रभावहीन ठरले आहेत. ते दोन कारणांमुळे कुचकामी ठरले आहेत. पहिले असे की कोणत्याही संताने जाती व्यवस्थेवर कधीही हल्ला केलेला नाही. या उलट जाती व्यवस्थेवर त्यांचा दृढ विश्वास होता. त्यांच्यापैकी बहुतेक जण ज्या जातीत जन्मले त्या जातीतच जगले आणि मेले. संत ज्ञानेश्वर आपल्या ब्राह्मण दर्जाला एवढे तीव्र भावनेने चिकटून होते की जेव्हा पैठणच्या ब्राह्मणांनी त्यांना आपल्या जातीत घेण्यास नकार दिला तेव्हा ब्राह्मण मंडळीने आपल्या ब्राह्मण दर्जाला मान्यता द्यावी म्हणून ज्ञानेश्वरांनी आकाळ आकाश पाताळ एक केले. सध्या धर्मात्मा या चित्रपटात नायक म्हणून चितारलेल्या संत एकनाथांनी सुद्धा अस्पृश्याला स्पर्श करण्याचे आणि त्यांच्यासोबत भोजन करण्याचे धाडस दाखविले. ते जात आणि अस्पृश्यतेला त्यांचा विरोध होता म्हणून नव्हे तर त्यामुळे निर्माण झालेला विटाळ हा पवित्र गंगाजलाने जलाने स्नान केल्यास धुवून निघतो असे त्यांना वाटले म्हणून. माझ्या अभ्यासानुसार संतांनी जात आणि अस्पृश्यतेविरुद्ध कधीही मोहीम चालविली नाही. माणसांच्या आप आपसातील संघर्षाशी त्यांचा संबंध नव्हता. त्यांचा संबंध माणूस आणि ईश्वर यांच्यातील नात्याशी होता. सर्व माणसे समान आहेत असे उपदेश त्यांनी शिकविले नाहीत. ईश्वराच्या दृष्टीने सर्व माणसे समान आहेत अशी त्यांची शिकवण होती. कुणालाही शिकवायला कठीण नसलेला किंवा विश्वास ठेवायला धोकादायक नसलेला हा खूप वेगळा आणि निरुपद्रवी सिद्धांत होता. संतांची शिकवण निष्प्रभ ठरल्याचे दुसरे कारण म्हणजे सामान्य लोकांना असे शिकविण्यात आले आहे की जातीचे नियम संत मोडू शकतील, परंतु सामान्य लोकांनी तसे करता कामा नये. त्यामुळेच संत कधीही अनुकरणीय उदाहरण ठरले नाहीत. ते नेहमीच फक्त पवित्र माणूस म्हणून राहिले.
जात आणि अस्पृश्यतेवर सामान्य लोकांचा विश्वास ठाम राहिला. यावरून संतांच्या पवित्र जीवन आणि उदात्त उपदेशापेक्षा त्यांच्यावर धर्मशास्त्रांच्या शिकवणुकीचा अधिक प्रभाव होता हे स्पष्ट होते. अशा रीतीने मूठभर विद्वान किंवा बहुसंख्य अज्ञानी लोकांपेक्षा धर्मशास्त्रांना वेगळ्या पद्धतीने समजून घेणारे संत होते किंवा एक महात्मा आहे ही काही समाधानाची बाब असू शकत नाही. बहुसंख्य लोक धर्मशास्त्रांचा वेगळा अर्थ घेतात ही वस्तुस्थिती ध्यानात घेतली पाहिजे. बहुसंख्य लोकांच्या वर्तनाचे नियमन करणाऱ्या शास्त्रांच्या अधिकाराला नकार देण्याशिवाय ते कुठल्या पद्धतीने केले जाऊ शकते या प्रश्नाचा महात्म्याने विचार केलेला नाही. धर्मशास्त्रांच्या शिकवणुकीपासून लोकांना मुक्त करण्याचे प्रभावी साधन म्हणून महात्मा कोणतीही योजना पुढे करोत त्यांना हे मान्यच करावे लागेल की एखाद्या सत्पुरुषाचे जीवन त्याला स्वतःला कितीही उन्नत करणारे असले तरी त्याचा आदर करायचा, परंतु अनुकरण करावयाचे नाही. भारतातील सामान्य माणसांच्या संत महात्मा विषयीच्या अशा दृष्टिकोनामुळे आपल्याला फारसे साध्य होत नाही. चार. महात्म्याचा तिसरा मुद्दा असा की चैतन्य, ज्ञानदेव, तुकाराम, तिरुवल्लुवर, रामकृष्ण इत्यादींनी आपला मानलेला धर्म मी सांगितल्या एवढा गुणवत्ताविरहित असू शकणार नाही आणि धर्माची परीक्षा त्यातल्या वाईट नमुन्यांवर नाही तर त्याने निर्माण केलेल्या उत्तम नमुन्यांवर केली पाहिजे. या विधानातील प्रत्येक शब्दाशी मी सहमत आहे, परंतु त्यातून महात्मा काय सिद्ध करू इच्छितात हे माझ्या लक्षात येत नाही. धर्म त्यातल्या वाईट नमुन्याच्या नव्हे तर उत्तम नमुन्याच्या आधारे ओळखला पाहिजे हे खरे आहे, परंतु त्यामुळे या प्रश्नापासून आपणास मुक्त होता येते का? माझे उत्तर नाही असे आहे. प्रश्न पुन्हा उरतो की वाईटांची संख्या एवढी जास्त आणि उत्तम असलेल्यांची संख्या इतकी कमी का आहे? माझ्या मते या प्रश्नांची दोन उत्तरे संभवतात. एक, वाईट लोक त्यांच्यातील काही मूळ विकृतीमुळे नैतिकदृष्ट्या शिक्षण देण्यास अयोग्य असतात आणि त्यामुळे धार्मिक आदर्शाच्या जवळपास जाण्याससुद्धा असमर्थ असतात, किंवा दोन, धार्मिक आदर्श हाच अनेकांच्या आयुष्याला चुकीचे नैतिक वळण देणारा असा परिपूर्ण चुकीचा आदर्श आहे आणि उत्तम लोक चुकीचे आदर्श ठेवून खरे तर चुकीच्या वळणाला योग्य दिशेने कलाटणी देऊनसुद्धा उत्तम झालेले आहेत. या दोन स्पष्टीकरणांपैकी पहिले स्वीकारण्याची माझी तयारी नाही आणि मला खात्री आहे की महात्मासुद्धा विरुद्ध बाजूचा आग्रह धरणार नाहीत.
महात्म्याकडे वाईटांची संख्या एवढी जास्त आणि उत्तमांची संख्या एवढी कमी का, याचे स्पष्टीकरण देणारा तिसरा पर्याय उपलब्ध नाही तोपर्यंत माझ्या मते दुसरे स्पष्टीकरणच तर्कशुद्ध आणि रास्त आहे. जर दुसरे स्पष्टीकरणच एकुलते एक स्पष्टीकरण असेल तर साहजिकच धर्माने निर्माण केलेल्या उत्तम अनुयायांवरून तो ओळखला पाहिजे. महात्म्याच्या या युक्तिवादातून चुकीच्या आदर्शांची पूजा करायला लावल्यामुळे चुकीच्या मार्गाने जाण्याचे नशिबी आलेल्या बहुसंख्य लोकांची कीव करण्यापलीकडे काहीही निष्पन्न होत नाही. तर आपण पाहत आहात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींना कसे रोखठोक उत्तर दिले. मी पाहत आहात का म्हणालो तर उत्तर अजून बाकी आहे. तरीही आत्तापर्यंतचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गांधीजींना उत्तर ऐकून आपल्या ज्ञानात नक्कीच भर पडली असेल. आपण आंबेडकर अनुयायी आहात तर एक लाईक, एक कमेंट नक्की करा व बाबासाहेबांचे हे उत्तर जास्तीत जास्त समाजापर्यंत जाण्यासाठी शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण याच उत्तराचा पुढील भाग आपण लवकरच ऐकू शकाल. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.